वर्षानुवर्षे जंगलातील दरीखोऱ्यात धुंडाळत त्यातील जडीबुटी गोळा करून गावोगावी जाऊन आयुर्वेदिक औषधे विक्री करणारी भटकी जमात म्हणजे वैद्य अथवा वैद्यू समाज. कधीकाळी आयुर्वेदाला देशभरात महत्त्व होते. त्यामुळे लोकांचा कल हा मोठ्या प्रमाणात आयुर्वेदाकडे होता. पण काळाच्या ओघात व बदलत्या जीवनशैलीमुळे आयुर्वेदापेक्षा ॲलोपॅथीकडे लोक वळले आहेत आणि वैद्य समाजाचा हाताचा रोजगार हा गेला. पुरातन काळापासूनच आयुर्वेदिक जडीबुटी घेऊन देशोदेशी फिरणारा हा भटका समुदाय या फिरतीस्ती जीवनामुळे स्थैर्य मिळवू शकला नाही. त्यामुळे वैद्य समाजातील नागरिकांना स्वतःची घरे, शेतजमीन, शिक्षण, आरोग्य, आर्थिक स्थैर्य कधी मिळालंच नाही. पूर्वीपासूनच भटका असणारा वैद्य समुदाय आजही आपल्या उन्नतीसाठी आणि मुलांच्या भवितव्यासाठी गावोगावी माती धुंडाळत फिरत आहे. आपण ऑटोमिक पॉवर, 5G आणि देश जागतिक महासत्ताकडे वाटचाल करत असताना व आपण देशाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असताना आजही या समाजातील पालात अद्यापही लाईट, गॅस, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजाही आजतागायत पोहोचल्या नाहीत. आजही हा समाज शहराबाहेर रस्त्याकडेच आपली पाल टाकून मुलाबाळांसह वास्तव्य करत आहे, हे दाहक सत्य आहे. त्यातच आता शिक्षण क्रांतीने वैद्य समाजातील नवीन पिढी ही उच्चशिक्षित होत असल्याने त्यांच्या वैचारिक बुद्धिमत्तेत देखील फार मोठा बदल जाणवत आहे. आजच्या युगात लग्न म्हटले की पैशाचा हा अक्षरशः चुराडा होतो असे म्हटले तरी वावगे नाही. त्यासाठी पुणे जिल्ह्यातील गुरव पिंपळे येथील सारंग राजेश लोखंडे या युवकाने मागील वर्षापासून स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या आशीर्वादाने व आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या संकल्पनेतून 1 रुपयात लग्न या सोहळ्याचे आयोजन करून सर्व वैद्य समाजाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. वैद्य समाज सामूहिक विवाह सोहळा दिनांक 1 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता वैद्यवस्ती पिंपळे गुरव येथे समाजाचे लाडके युवा कार्यकर्ता कुमार सारंग राजेश लोखंडे व सौ वंदना शंकर लोखंडे यांनी एकूण 6 जोडप्यांचे लग्न वैद्यवस्ती ग्रामस्थ व आमदार शंकरभाऊ जगताप मित्र मंडळ यांच्या सहकार्याने उत्साहात पार पाडले. विविध तालुक्यातील वधूवरांनी समाजाच्या साक्षीने आणि उपस्थित सर्वांच्या आशीर्वादाने विवाहबद्ध होत सामूहिक समीक्षकरणाचा आदर्श घालून दिला आहे. मंगलाष्टकांच्या गजरात पारंपरिक विधीनुसार 7 फेरे घेऊन विवाह सोहळा अतिशय मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे आमदार शंकरभाऊ जगताप तसेच सर्व पक्षीय आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आणि वैद्य समाजातील विविध जिल्ह्यातील प्रमुख पंच व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी आयोजक म्हणून त्यांचे कौतुक देखील केले. सदर विवाह सोहळ्यास यश आमच्या वैद्य समाजाच्या एकतेचे आणि प्रेमाचे फळ आहे. हा केवळ विवाह सोहळा नव्हे तर समाज प्रबोधनाची चळवळ आहे, असे मत आयोजकांच्या वतीने व्यक्त करण्यात आले आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
नमस्कार, मी सारंग राजेश लोखंडे. 1 जून 2025 रोजी 1 रुपयात वैद्य समाज सामुदायिक विवाह सोहळा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल आम्ही सारंग राजेश लोखंडे व वंदना शंकर लोखंडे आणि लोखंडे कुटुंबाच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या आशीर्वादाने व आमदार माननीय श्री शंकरभाऊ जगताप यांच्या संकल्पनेच्यामुळे हा कार्यक्रम भव्य दिव्य झाला. सर्व पिंपळे गुरवच्या वैद्यकीय ग्रामस्थांचे विशेष आभार, कारण तुमच्या साथ, मेहनत आणि प्रेमामुळेच हा कार्यक्रम भव्य दिव्य झाला. आणि यश प्रत्येक पाहुणे मंडळींचे व वधूवर आणि कार्यकर्त्यांचे सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी वंदना शंकर लोखंडे. स्वर्गीय लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या आशीर्वादाने व आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या संकल्पनेतून सारंग राजेश लोखंडे यांनी 1 जून 2025 रोजी वैदू समाज सामुदायिक विवाह सोहळा झाला. या विवाह सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रातील लोक उपस्थित होते. त्याचप्रमाणे या विवाह सोहळ्यात नवीन दाम्पत्यांचे मी कौतुक करते व वैद्योस्ती पिंपळेगुरव ग्रामस्थ यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचे नियोजन करून हा विवाह सोहळा संपन्न केला. त्यासाठी मी आमच्या लोखंडे परिवाराकडून सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.